नमस्कार, मी प्रभाकर गणपतराव जाधव, राज्यशास्त्र विभाग प्रमुख, लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय, धर्माबाद. मी आज आपल्याशी नवा विषय घेऊन चर्चेसाठी आलो आहे. हा नवा विषय म्हणजे आपल्या सर्वांशी तो जुनाच आहे, पण नव्याने एकदा पुन्हा या विषयाची उजळणी झाली पाहिजे. अभ्यासकांना आणि वाचकांनासुद्धा हा विषय लक्षात आला पाहिजे, यासाठी हा विषय मी आज पुन्हा एकदा नव्याने घेतो आहे. तो विषय म्हणजे 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये पक्षनिहाय प्राप्त झालेल्या मतांची संख्या किती आहे या संदर्भामध्ये आज मी विश्लेषण करणार आहे. या निवडणुकीमध्ये एकूण झालेलं मतदान जर लक्षात घेतलं तर ते आहे 5,46,44,254 असं मतदान झालेलं आहे. या मताची विभागणी करायची असेल तर एकंदरीत ज्या राजकीय पक्षांनी सहभाग घेतलेला होता आणि त्यांना मिळालेल्या मतातून ही करावी लागते आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये अनेक राजकीय पक्षांनी निवडणूक लढवलेली आहे. मग ती निवडणूक आघाडी असेल, युती असेल, गठबंधन असेल किंवा छोट्या छोट्या आघाड्या करून ती लढवली असेल, या सर्वांचं मतदानाचं प्रमाण आपल्याला लक्षात घेणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. कारण ही तुलना आम्हाला पाठीमागे झालेल्या चुका आणि पुढे होणाऱ्या चुकापासून कसं सावध राहता येईल यासाठी हा अधिक महत्त्वाचा भाग असणार आहे. मित्र हो, 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये एकूण झालेल्या मतदानापैकी सर्वाधिक मते ही भारतीय जनता पक्षाला मिळालेली आहेत. या पक्षाला एकूण मतदानापैकी 1,41,99,348 अशी मते मिळालेली आहेत. आणि या मताचं प्रमाण जर लक्षात घेतलं तर ते आहे 25.75% मतदान एका भारतीय जनता पक्षाला मिळालेलं आहे. आणि या पक्षाला या निवडणुकीमध्ये 105 उमेदवार निवडून आणता आले आहेत. या विजयी उमेदवाराचं प्रमाण जर लक्षात घेतलं तर ते 36.46 एवढं आहे. तर याच निवडणुकीमध्ये दुसऱ्या स्थानी अधिक मतदान मिळवणारा पक्ष म्हणजे तो आहे राष्ट्रवादी काँग्रेस. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकूण 92,16,911 असे मतदान मिळालेले आहेत. या मिळालेल्या मताचं प्रमाण जर लक्षात घेतलं तर ते आहे 16.71 असं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला एकूण 54 उमेदवार विजयी करता आले. या विजयी उमेदवाराचं प्रमाण जर लक्षात घेतलं तर ते आहे 18.75 एवढं आहे. तर या निवडणुकीमध्ये तिसऱ्या स्थानी असलेला जो पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना. शिवसेनेला एकूण जी मते मिळाली ती म्हणजे की 90,49,789 अशी मते मिळालेली आहेत. या मिळालेल्या मताचं प्रमाण हे 16.41% असं आहे आणि या निवडणुकीमध्ये शिवसेनेला 56 उमेदवार विजयी करता आले आहेत. या विजयी उमेदवाराचं प्रमाण 19.44 असं आहे. या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चौथ्या स्थानी असलेला पक्ष म्हणजे तो आहे काँग्रेस पक्ष. काँग्रेस पक्षाला एकूण 87,52,119 मतदान मिळालेले होते. या मिळालेल्या मताचं प्रमाण जर लक्षात घेतलं ते आहे 15.87%. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला एकूण 44 जागा मिळालेल्या होत्या. या विजयी उमेदवाराचं प्रमाण 15.28 एवढं आहे. तर पाचव्या स्थानी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला असलेल्या जे मताची संख्या आहे ती आहे 12,42,135 एवढे मतदान मनसेला मिळालेलं आहे. या मनसेला मिळालेल्या मताचं प्रमाण 2.25% आहे. मात्र मिळालेल्या मताच्या प्रमाणामध्ये मनसेची विजयी उमेदवाराची संख्या मात्र अत्यंत कमी आहे. केवळ एका जागेवर मनसेचा उमेदवार विजयी झालेला आहे. त्यामुळे एकूण विजयी उमेदवारामध्ये मनसेचं जे प्रमाण आहे ते 0.35% असं एवढंच आहे. सहाव्या स्थानी MIM या पक्षाने मिळालेली जी मतदानाची संख्या आहे तीसुद्धा 7,37,888 एवढे मतदान MIMला मिळाले आहेत. या पक्षाला मिळालेल्या मताचं प्रमाण हे 1.34% असं आहे. या निवडणुकीमध्ये 2 उमेदवार MIMचे विजयी झाले आहेत. या विजयी उमेदवाराचं प्रमाण जर लक्षात घेतलं तर ते 0.69% असं आहे. सातव्या स्थानी प्राप्त झालेल्या मताचा जो पक्ष आहे तो म्हणजे CPIM म्हणजे कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया मार्क्सवादी या पक्षाला सुद्धा या निवडणुकीमध्ये 2,04,933 मते मिळालेली आहेत. या पक्षाला मिळालेल्या मताचं प्रमाण 0.34% असं आहे आणि या पक्षाचे एकूण एक उमेदवार विजयी झाला आहे. या विजयी उमेदवाराचं प्रमाण लक्षात घेतला तर ते 0.35% एवढं आहे. आठव्या स्थानी असलेला जो पक्ष आहे तो म्हणजे समाजवादी पक्ष. या पक्षाला 1,23,267 मते मिळालेली आहेत.
या पक्षाला मिळालेल्या मताचं प्रमाण हे 0.22% असं असून या पक्षाची 2 उमेदवार महाराष्ट्र राज्य विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये विजयी झाले आहेत. या विजयी उमेदवाराचं प्रमाण लक्षात घेतलं तर ते 0.69% असं एवढं आहे. या एकंदरीत पक्षाबरोबरच महाराष्ट्रामध्ये आणखी एक प्रभावशाली घटक म्हणजे तो आहे अपक्ष आणि इतर काही राजकीय पक्षांचा आहे. या अपक्ष आणि इतर राजकीय पक्षांची सुद्धा या निवडणुकीमध्ये अधिक महत्त्वाची कामगिरी राहिलेली आहे. त्यामध्ये काही स्वतंत्र असे काही राजकीय पक्ष आहेत, त्यांचाही अंतर्भाव यामध्ये मी एकत्रित स्वरूपामध्ये केलेला आहे. या अपक्ष आणि इतर एकत्रित असलेल्या पक्षांना जे मत मिळालेले आहेत ते सुद्धा लक्षणीय स्वरूपाचं आहे. एकूण झालेल्या 5,46,44,254 मतदानापैकी अपक्ष आणि इतर राजकीय पक्षांना मिळालेलं मतदानाचं जे प्रमाण आहे म्हणजे एकूण 1,03,75,650 मते महाराष्ट्रामध्ये अपक्ष आणि इतर राजकीय पक्षांना मिळालेले आहेत. या सर्वांचं जर प्रमाण जर लक्षात घेतलं ते जवळपास 18.76% असं राहिलेलं आहे. एकंदरीत अपक्ष आणि इतर पक्षांची जर संख्या विजयी उमेदवारामध्ये लक्षात घेतली तर ती जवळपास 23 एवढी आहे. म्हणजे एकूण उमेदवारापैकी साधारणतः 7.29% उमेदवार हे अपक्ष आणि इतर राजकीय पक्षांचे आहेत हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा घटक जो आहे तो म्हणजे की जर निवडणुकीमध्ये वरील उमेदवार मतदारांना जर अपेक्षित नसतील किंवा मला हे उमेदवार नको आहे, त्यासाठी एक पर्याय निवडणूक आयोगाने उपलब्ध करून दिलेला आहे, तो म्हणजे नोटा. 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये नोटाला सुद्धा अत्यंत एक विचार करणारी बाब म्हणजे की या नोटाला सुद्धा अधिक मतदान मिळालेले आहेत. साधारणतः MIM या पक्षाला जेवढे मतदान मिळाले आहेत त्यापेक्षा अधिकचे मतदान नोटा या पर्यायाला मिळालेले आहेत. या नोटाला मिळालेली जी मतदानाची संख्या ती 7,42,134 एवढी आहे आणि एकूण मतदानापैकी 1.35% मतदान नोटाला मतदारांनी दिलेलं आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं आहे की नोटासुद्धा एक प्रभावी घटक म्हणून या मतदानाच्या प्रमाणामध्ये अधिक महत्त्वपूर्ण राहिलेलं आहे. म्हणून एकंदरीत या 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये एकंदरीत ज्या पक्षांना मते मिळालेले आहेत त्या मतांचं प्रमाण आपण इथे जाणून घेतलेलं आहे. आपण सर्वांनी शांतपणे या मताचं वर्गीकरण, मताची संख्या, मताचे प्रमाण आपण ऐकून घेतला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे धन्यवाद.